नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, हे बघा, हे माझं क्षेत्र आहे. यामध्ये मी आंबा आणि सीताफळ लावलेली आहे. आंबा आणि सीताफळ जे आहे, लाईन टू लाईन अंतर जे आहे ते आहे 12 बाय 12 फूट आणि झाड टू झाड अंतर आहे 4 बाय 4 फूट. आता हे बघू शकता, ही एक लाईन आहे आणि ही एक लाईन आहे. लाईन टू लाईन जे अंतर आहे मध्ये ते आहे 12 फूट आणि झाड टू झाड जे अंतर आहे ते आहे 4 फूट. जसं की हे एक झाड आहे आणि दुसरं झाड हे आहे. इथं मध्ये पण एक झाड होतं, परंतु ते झाड वाळलेलं आहे. झाड टू झाड जे अंतर आहे आपण ते 4 फूट ठेवलेलं आहे. 4 फुटावरती सीताफळ आहे, त्यानंतर 4 फुटावरती इथं आंबा आहे आणि परत 4 फूट सीताफळ, परत 4 फूट आंबा, याचं आपण अंतर ठेवलेलं आहे. यामध्ये सध्या गवत वगैरे झालेलं आहे, परंतु गवत ठेवण्याचेही आपले अनेक फायदे आहेत. गवत ठेवल्यामुळे जे बाष्पीभवन आहे ते बाष्पीभवन होत नाही, जमिनीची धूप होत नाही आणि झाडांच्या मुळाशी गवतामुळे पाणी धरून राहतं. त्यामुळे आपण यामध्ये गवत ठेवलेलं आहे. आपण झाडाजवळ थोडंसं गवत ठेवणार आहे आणि जे बाकी गवत आहे झाडाच्या व्यतिरिक्त झाडाच्या बाजूला म्हणजे झाड सोडून जे गवत आहे या प्रकारे आपण ते काढून टाकणार आहोत. फक्त झाडाच्या बुंद्यास भोवती आपण गवत ठेवणार आहोत, जेणेकरून बाष्पीभवन होणार नाही आणि झाडाची पाणी पकडून ठेवण्याची क्षमता आहे ती वाढेल म्हणून. यामधील गवत आपण अगोदर काढून घेतलेले होते, आता परत एकदा काढणार आहोत. हे बघा, हे सीताफळाचे जे आहे 4 वर्षापूर्वीचे झाड आहे, याला आता कळ्या लागत आहेत. झाडांची जी वाढ आहे ती खूप चांगल्या प्रकारे अशी होत आहे. या झाडाचे जे वय आहे ते 2.5 वर्षे वय आहे, म्हणजे 1 वर्षाची कलम आहे आणि आपल्याला लावून 1.5 वर्ष आजपर्यंत झालेलं आहे.
झाडांची कटिंग घेणे आपल्यासाठी गरजेचे आहे, कारण आपण अगोदर एकदा कटिंग घेतली होती आणि त्यानंतर आता किमान 4-5 महिने झालेले आहेत. झाडाला थोडंसं बांबू वगैरे लावून त्याला उभं करावे लागेल आणि जे एक्स्ट्रा फांद्या आहेत त्यांना काटावे लागेल. हे थोडंसं झाड वेलीसारखं झालेलं आहे, कारण त्यामध्ये थोडी मजबूती आलेली नाही आणखी, त्यामुळं आपण त्याची कटिंग करून व्यवस्थित त्याला मोरचूद वगैरे किंवा बोर्डो पेस्ट लावून त्याची काळजी घेणार आहोत. आपण याच्यामध्ये 400 आंबे, 400 सीताफळ आणि हे काही चिकूचे झाडे लावलेले आहेत, जेणेकरून आपला जो उद्देश आहे तो असा आहे की प्रत्येक सीझनचे फळ आपल्याला खायला भेटावे. आपण यामध्ये जवळपास 10 नारळाची झाडं लावलेली आहेत. काही झाडांची आपल्या मोड झालेली आहे, वाऱ्याने म्हणता येईल किंवा इतरही काही कारणे असू शकतात, परंतु त्याला इथे नवीन पालवी फुटत आहे. याला आपण कंपाऊंड करून घेणार आहोत. जोपर्यंत कंपाऊंड करत नाही तोपर्यंत जंगली जनावरांचा त्रास आपल्याला यामध्ये होत असतो. झाडांची वाढ जी आहे अतिशय योग्य प्रकारे होत आहे आणि झाडाचा जो बुंदा आहे तो देखील बऱ्यापैकी मजबूत होताना दिसत आहे. त्याचप्रमाणे आपण यामध्ये काही झाडे जी आहेत ॲपलची सुद्धा लावलेली होती, परंतु ते झाड वाळून गेले आहेत पाण्याअभावी. त्याला ड्रिपर बंद झाले आणि त्याला पाणी पोहोचू शकले नाही. हे बघा, हे जे आपले ॲपलचे झाड आहे त्याची ग्रोथ बऱ्यापैकी आहे, परंतु आपण जे ठिबक आहे त्याला फिल्टर बसवलेले नसल्याकारणाने काही काडी कचरा अडकून त्याचे ड्रिपर बंद होऊन जातात आणि मग झाडांना पाहिजे तसं पाणी मिळत नाही आणि पाण्याअभावी जी झाडांची मर आहे ती होत असते.
काही झाडांना पाणी मिळालेलं आहे, इथे पाणी पडलेलं आहे, तरीसुद्धा या झाडाची मर झालेली आहे. आता याचे कारण तर आपण काही सांगू शकत नाही, परंतु आपण प्रयत्न केला होता की ॲपलचे झाडं आपण काही लावावेत आणि लावलेलेसुद्धा आहेत आणि काहींची जी ग्रोथ आहे ती बऱ्यापैकी आहे. जंगली जनावरांचा जो त्रास आहे आपल्याला तो थोडाफार आहे, त्यामुळे झाडांची मोडतोड होत असते. त्यामुळेच आपण याला लवकरात लवकर जाळीचे कंपाऊंड करणार आहोत. हे जे आपलं अंजिराचं झाड आहे त्याची पालवी सध्या वाळून गेलेली आहे. मागेल त्याला सोलर या योजनेअंतर्गत आपण हे सोलर घेतलेले आहे. सोलरचेही बरेच फायदे आहेत शेतकऱ्यांसाठी. लाईट असते नसते त्यावेळेस जे सोलर आहे ते खूप प्रभावी असे कार्य करते आणि सोलरमुळे शेतकऱ्यांसाठी खूप फायदा होत असतो. मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत आपण हे घेतलेले शेततळे आहे.